नमस्कार मंडळी, मी Yogini Joshi. ह्यापूर्वी तुम्हाला मी गौरी आल्यानंतर कसं आपण त्याच्यासाठी सज्ज झालं पाहिजे किंवा गौरीसाठी आपण अट्टहास केला नाही पाहिजे की लक्ष्मी आल्या लक्ष्मी आल्या असं कोणताही भाव न करता तिची छानपणे सेवा केली पाहिजे, असं एक यूट्यूबवर तुम्हाला मी कविता पाठवली होती. आता ह्या पुढची कविता आहे, ही गौराईकडनं गृहिणीस आलेलं हे पत्र आहे. म्हणजे आपण 3 दिवस जशा गौरी आल्यानंतर खूप धावपळ करतो, तिची सेवा करतो, तिचं आगमन, तिचं जेवण, तिचं विसर्जन हे सर्व करतो. पण जाताना आपल्याला अतिशय दुःख होतं की आज आपल्या गौरी जाणार आहे. कारण या 3 दिवसामध्ये आपलं घर इतकं भरलेलं असतं, गौरीचं दर्शन, गौरीची सेवा करण्यात आपण सगळ्या मग्न असतो गृहिणी. पण गौरीलाही दुःख आपलं बघवत नाही किंवा खूप त्या कष्ट आपण कष्ट करतो हे गौरीला मान्य नाही आहे. म्हणून गौराईकडनं गृहिणीचं एक पत्र आलेलं आहे. हे पत्र मी तुम्हाला वाचून दाखवते. प्रिय सखी, मजेत गेले माझे दिवस. तू माझ्यासाठी प्रेमाचा आणि कष्टाचा किती घाट घातलास हे मी याची देही याची डोळा पाहिले. मी पाहिले तुझी धडपड आणि अविरत काम करणं. मी येणार म्हणून सोहळ्याचा अट्टहास, पायी पुढे ढकलण्याचे सगळे प्रकार. काही वेळा डोळे भरून आले आणि काही वेळा हसून आवरण्यासारखे झाले. मग आम्ही ठरवलं की चल आज तुझ्याशीच गप्पा मारूया. तसं आम्ही माहेरपणाला येतो तसं तू कुठे गेलीस का गं? आमच्यासाठी 5 पंचपक्वान्न 16 भाज्या केल्यास, पण तू एकटी असताना शिळं पक्कं खाऊन राहणं कसं जमतं? आमच्यासाठी खेळ खेळलेस, पण तुझ्यासाठी रोजचा व्यायाम करतेस का गं? आणि हो, आम्हाला जेवढा मान तू देतेस तेवढा मान स्वतःला कधी दिलास का गं? जाता आता एक सांगू, जेवढं स्वतःला जपशील तेवढं आम्हाला तू तुझ्यात पाहशील. कधी कानाने अनहेल्दी ऐकू नकोस, तोच तो इडियट बॉक्स सुरू होतो. आणि डोळ्यांनी अनहेल्दी पाहू नकोस स्वतःमध्ये. जसं पंचपक्वान्न तयार करतेस तसंच नवीन कला शिकत जा, छंद जोपासत जा, स्वतःला वेळ दे. जगत जननी पण इतकं कॅज्युअल घेऊ नकोस, कारण जिच्यामध्ये जन्म देण्याची क्षमता आहे तिने स्वतःलाच जपले पाहिजे. आणि आवर्जून सांगते, आता जिवंत गौऱ्यांनो थोडासा आराम करा. असूया, गॉसिपिंग आणि जग काय म्हणतं याचा विचार न करता स्वतःला नव्याने घडवा. आमच्या चेहऱ्यावरचा तेज पाहून जसं तुम्ही फुलता तसं तुमच्या चेहऱ्यावरच्या तेजाने सारं जग बदलू दे. सोहळं नक्की पाळा, पण ते तुमच्या विचारांचे. गोळ्या घेऊन पाळी लांबवण्यापेक्षा आरोग्याचा जागर करा.
आणि बाकी पुढच्या वर्षी भेटू तेव्हा मला तू माझ्यासारखी दिसली पाहिजेस, मानसिक, शारीरिक, सामाजिक आणि आध्यात्मिक हेल्दी. तुझीच देवी गौरी. तर मैत्रिणींनो, कसं वाटतं हे गौरीचं पत्र? आणि खरंच खूप छान दिलं आहे. आणि गौरीने आपल्याला खरंच सांगितलं की खूप हेल्दी राहा, स्वस्थ राहा आणि सामाजिक सगळीकडे असं छान वातावरणात तुम्ही भाग घ्या, कुठे चांगल्या आपल्या कला जोपासा, असा छानसा संदेश आपल्याला आपली गौरी देऊन गेलेली आहे. तिचा मला वाटतं नक्की सगळ्यांनी विचार करावा. नमस्कार. तुमची सखी योगिनी या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.